नमस्कार, जगाचा इतिहास मराठीतून या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. माझे नाव पुष्कर सुनील कुलकर्णी आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आफ्रिकेतील दक्षिण सुदान या देशाच्या इतिहासाची माहिती सांगणार आहे. दक्षिण सुदान हा देश आफ्रिका खंडात वसलेला आहे. हा देश पूर्वी सुदान या एकसंघ देशाचा भाग होता. दक्षिण सु दक्षिण सुदानमध्ये डिंका आणि नुएर यांसारख्या शेकडो प्राचीन आदिवासी जमाती राहत होत्या. डिंका आणि नुएर या आफ्रिकन भाषा बोलत असत. डिंका आणि नुएर हे निसर्गपूजक होत्या. कालांतराने इसवी सनाच्या सातव्या व आठव्या शतकात सुदानच्या उत्तर भागात अ अरब साम्राज्याने आपले हातपाय पसरले. अरब साम्राज्याच्या अधीन हा भाग झाला. अरब साम्रा हा भाग उत्तर आफ्रिकेतील इतर काही देशांप्रमाणे अरब साम्राज्याचा भाग बनला. सुदानमध्ये त्या काळात इस्लामचा प्रसार झाला. सुदान हे एक सुदानच्या उत्तर भागात मुस्लिम धर्माचा प्रसार झाला. सु सुदानचा उत्तर भाग हा मुस्लिम बहुल बनला. सु सुदानच्या दक्षिण भाग भागावर काही ख्रिश्चन ध धर्मप्रसारकांची नजर पडली. ख्रिश्चन धर्मप्रसारक इसवी सनाच्या अठराव्या शतकात तेथे येऊ लागले. त्या तत्पूर्वी ऑटोमन तुर्क साम्राज्याने सुदानला उत्तर आफ्रिकेत आपले वर्चस्व निर्माण केले गेले होते. इजिप्तमधील ऑटोमन तुर्क साम्राज्याच्या सुभेदाराने सुदानवर आक्रमण केले व सुदानला आपला भाग बनवले. इसवी सनाच्या अठराव्या शतकापर्यंत सुदान हा ऑटोमन तुर्क साम्राज्याचा एक भाग होता. पहिल्या महायुद्धात ऑटोमन तुर्क साम्राज्याचा पराभव झाल्यानंतर हा भाग इंग्रजांच्या अधिपत्याखाली आला. सुदानच्या दक्षिण भागात ख्रिश्चन धर्मप्रसारकांनी ख्रिश्चन धर्माचा प्रसार करण्यास सुरुवात केली. त्यामुळे सुदानचा दक्षिण भाग हा ख्रिश्चन बहुल बनला. सुदानच्या दक्षिण भागात ख्रिश्चन धर्माचा प्रसार मोठ्या प्रमाणावर होऊ लागला. कालांतराने इसवी सन एकोणीसशे छप्पनपर्यंत सुदानमध्ये स्वातंत्र्य चळवळींना सुरुवात झालेली होती. तत्पूर्वीच सुदानच्या उत्तर आणि दक्षिण भागात संघर्ष सुरू झालेला होता. एकोणीसशे छप्पन साली सुदानला स्वातंत्र्य मिळाले. त्यानंतर सुदानमध्ये यादवी युद्ध सुरू झाले. उत्तर सुदान आणि दक्षिण सुदानमध्ये संघर्ष निर्माण झाला. हे यादवी युद्ध एकोणीसशे बहात्तर सालापर्यंत चालले.
त्यानंतर त्यामध्ये शांततेचा तह झाला झाला व दक्षिण सुदान सुदानला अधिक स्वायत्तता देण्यात आली. एकोणीसशे त्र्याऐंशी साली उत्तर सुदानमधील सरकारने दक्षिण सुदानची स्वायत्तता रद्द केली. त्यामुळे तेथे पुन्हा एकदा संघर्ष उद्भवला. एकोणीसशे त्र्याऐंशी साली सुदानमधील दुसरे यादवी युद्ध सुरू झाले. या युद्धाचा शेवट दोन हजार पाच साली झाला. दोन हजार पाच साली दोन्ही बाजूंमध्ये शांततेचा तह घडून आला. त्यानुसार सहा वर्षांनी स सार्वमत घेण्याचे ठरले. दोन हजार अकरा साली दक्षिण सुदानमध्ये सार्वमत घेण्यात आले. दक्षिण सुदानमधील स्वतः बहुसंख्य जनतेने दक्षिण सुदानच्या स्वातंत्र्याच्या बाजूने कौल दिला. त्यामुळे दक्षिण सुदान हा उत्तर सुदानपासून स्वतंत्र होऊन तो एक स्वतंत्र देश बनला. द स्वातंत्र्य मिळाल्यानंतरही तेथे संघर्ष निर्माण झाला. व जिं डिंका व नुएर या दोन जमातींचे राष्ट्राध्यक्ष व अनुक्रमे उपाध्यक्ष असे होते. त्या दोघांमध्ये संघर्ष निर्माण झाला. त्यामुळे सुदान सुदानमध्ये या दोन्ही जमातींमध्ये वांशिक संघर्ष उद्भवला. हा ह्या संघर्षाची परिणती यामुळे सुदानमध्ये राजकीय अस्थिरता निर्माण झाली. सुदानची अर्थव्यवस्था डबघाईला आली. सुदानची अर्थव्यवस्था पुन्हा एकदा रुळावर येईल अशी आपण अपेक्षा बाळगूया. माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा किंवा सबस्क्राईब करा. धन्यवाद.